पतिता ये चल सुचिवायाला प्रभु येशू पदास धरी. अघ सिंधू मधुनी तरायाला प्रभु येशू कृपास तरी. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा जगदोद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्तिपदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय आठ आणि वचन चार मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो. मग येशूने त्याला म्हटले, पहा, हे कोणाला सांगू नकोस, तर जाऊन स्वतःस याचकाला दाखव आणि त्यांना प्रमाण पटावे म्हणून तुझ्या शुद्धीकरिता मोशेने नेमलेले अर्पण वाहा. डोंगरावरील प्रवचनानंतर जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त डोंगरावरून खाली उतरला, त्यावेळी एक कुष्ठरोगाने ग्रस्त असलेला व्यक्ती त्याच्याजवळ आला व त्यास नमन करून त्याला म्हणाला, प्रभूजी, आपली इच्छा असली तर मला शुद्ध करण्यास आपण समर्थ आहात. तेव्हा येशूने हात पुढे करून त्याला स्पर्श केला व म्हटले, माझी इच्छा आहे, शुद्ध हो. आणि लगेच त्याचे कुष्ठ जाऊन तो शुद्ध झाला. मग येशूने त्याला म्हटले, पहा, हे कोणाला सांगू नकोस, तर जाऊन स्वतःस याचकाला दाखव आणि त्यांना प्रमाण पटावे म्हणून तुझ्या शुद्धीकरिता मोशेने नेमलेले अर्पण वाहा. ज्या प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताने कुष्ठरोग्याला शुद्ध करून बरे केले आणि लोकांच्या साक्षीसाठी त्याला अर्पण करण्यास सांगितले, त्याच प्रकारे मी आणि माझ्यासारखे अनेक लोक ज्यांनी वधस्तंभावर बलिदान झालेल्या व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी जिवंत झालेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून पाप क्षमा मिळवून पाप रोगापासून मुक्तता प्राप्त केली आहे व त्यामुळेच आम्ही आपणासमोर याद्वारे तारणाची घोषणा करीत आहोत. तुम्हीही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वासाद्वारे तारण प्राप्त करून पाप रोगातून मुक्त होऊ शकता. तुमच्यासाठी देवाकडे आमची हीच प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.